मित्रांनो, स्वप्न का पडतात? कधी विचार केलाय का? झोपेत डोळे बंद असताना मेंदू आपल्याला वेगळ्याच जगात का घेऊन जातो? स्वप्न म्हणजे मेंदूची नैसर्गिक थेरपी आहे. झोपेच्या रेम स्टेजमध्ये म्हणजेच रॅपिड आय मुवमेंट आपला मेंदू अक्षरशः मूव्ही डिरेक्टर सारखा काम करतो. डोक्यातलं टेन्शन, आठवणी, भावना आणि इच्छा या सर्वांचं मिक्सिंग चालतं आणि तयार होतं स्वप्न. सिगमंड फ्रॉइड म्हणतो, dreams are the royal road to the unconscious mind. म्हणजेच स्वप्न तुमच्या सुप्त मनापर्यंत पोहोचणारा राजमार्ग असतो. आज असलेलं टेन्शन, काल घडलेली घटना आणि फ्युचरची चिंता हे सर्व मेंदू एन्कोड करतो आणि त्याचा symbolic सिनेमा बनवतो, तेच स्वप्न. पण कधी कधी मेंदू रॅन्डम सिग्नल्सवर सुद्धा स्वप्न बनवतो, त्यामुळे काही स्वप्नांना अर्थच नसतो. म्हणूनच तुमच्या स्वप्नांना इग्नोर करू नका. ते तुमचं अंतर्मन काय बोलतं हे आपल्याला सांगतात. स्वप्न म्हणजे मनाचा गुप्त मेसेज. समजलात तर स्वतःलाच नव्याने ओळखाल. धन्यवाद.